आसनगाव आटगाव दरम्यान रेल्वे अपघात. अपघातात shahapur शहरातील 48 वर्षीय व्यक्तीचा झाला मृत्यू. अजय हेमंत जाधव, वय 48, ब्राह्मणाळी येथील रहिवासी. गंभीर दुखापत झाल्याने झाला दुर्दैवी मृत्यू. 22 मार्च रोजी घडली रेल्वे अपघाताची घटना. कल्याण कसारा रेल्वे मार्गावरती आसनगाव आटगाव दरम्यान रेल्वे अपघात झाल्याची घटना 22 मार्च रोजी घडली. या अपघातात shahapur शहरातील ब्राह्मणाळी येथील रहिवासी अजय हेमंत जाधव, वय 48, या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने shahapur परिसरात शोक व्यक्त केला जात आहे.